नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ देव्हारात गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती प्रतिमा ठेवत असाल तरी या गोष्टी न चुकता करा चला तर मग पाहूया देवारासंबंधी नियम चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शास्त्रात गणपती आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवण्याबाबत काही नियमही सांगण्यात आले आहेत देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची मूर्ती योग्य पद्धतीने आणि योग्य दिशेला ठेवल्या तरच पूजेचे फळ मिळते हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्त्व आहे हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्ती आणि वैभवाची देवी लक्ष्मी देवी म्हटले जाते तर भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात ज्या घरात देवी लक्ष्मी निवास करते त्या घरात कधीही धन आणि अन्नाची कमतरता नसते त्याचबरोबर त्याचबरोबर ज्या घरात गणेशाचा वास असतो त्या घरात त्या घरावर कधीही संकटाची छाया नसते यामुळेच दीपावळीसारख्या शुभ मुहूर्तावर गणपती आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून विशेष पूजा केली जाते शास्त्रात गणपती आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवण्याबाबत काही नियमही सांगण्यात आले आहेत देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाच्या मूर्ती योग्य पद्धतीने आणि योग्य दिशेला ठेवल्या तरच पूजेचे फळ मिळते पंडित घनशाल यांनी लक्ष्मी आणि गणपतीच्या मूर्ती घरी ठेवण्याबाबतचे काही नियम सांगितले आहेत गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या मूर्तीसोबत ठेवा दिवाळीनिमित्त लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती एकत्र बसून त्यांची पूजा केली जाते वास्तविक गणपती बाप्पांना विद्येची देवता आणि आई लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटली जाते ज्ञानाशिवाय पैशाला किंमत नसते म्हणून दिवाळीच्या मुहूर्तावर गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती एकत्र ठेवून पूजा केली जाते काही लोक दीपावळीच्या पूजेनंतरही वर्षभर गणपती आणि देवी लक्ष्मीची मूर्ती एकत्र ठेवतात आणि त्यांची पूजा करतात पण हे चुकीचे मानले जाते कारण देवी लक्ष्मी भगवान विष्णूंची पत्नी आहे म्हणून भगवान विष्णूसोबत त्यांची इतरवेली पूजा करावी भगवान विष्णूंच्या डाव्या बाजूला देवी लक्ष्मीची स्थापना करून पूजा करावी दिशा पण महत्त्वाची गणेश आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना दिशेची विशेष काळजी घ्या देवी लक्ष्मी ही गणेशाच्या आईसारखीच आहे त्यामुळे तिची मूर्ती गणेशाच्या डाव्या बाजूला ठेवू नये लक्ष्मीची मूर्ती नेहमी गणेशाच्या उजव्या बाजूलाच ठेवावी गणेश मूर्तीच्या संदर्भात या गोष्टी लक्षात ठेवा जर तुम्ही नियमित पूजा करत असाल तर घरामध्ये फक्त गणपतीचीच मूर्ती स्थापित करा घरामध्ये खूप मोठ्या किंवा मोठ्या आकाराच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करू नका मूर्तीची लांबी अठरा सेमीपेक्षा जास्त नसावी दिवाणखाण्यात गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नका घरात फक्त डाव्या बाजूला सोंड असलेली गणेश मूर्ती ठेवावी देवी लक्ष्मीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना हे नियम पाळा देवी लक्ष्मीची अशी मूर्ती घरात ठेवा ज्यामध्ये कमळाच्या फुलावर देवी विराजमान आहे घुबडावर बसलेली लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो घरात आणू नका देवी लक्ष्मीची मूर्ती भिंतीला टांगून ठेवू नका देवी लक्ष्मीच्या मूर्तीचे तोंड नेहमी उत्तरेकडे असावे देवी लक्ष्मी उभी असेल अशी मूर्ती आणू नका तुम्ही जर या चुका करत असाल तर आजच बदला अशा प्रकारे आपण पाहिलं की देवारात गणपती बाप्पा आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवत असाल तर या गोष्टी न चुकता करा आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ